राज्यात कोरोनाचा जेएन व्हेरियंट रुग्ण आढळला आहे. या पार्श्वभूमीवर मराठवाड्यासह आसपासच्या जिल्ह्यांसाठी आधार असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी प्रशासनाने सध्या धाव घेतली. रुग्णालयात चाळीस आयसीयू खाटा तयार असून या संख्येनुसार वाढ केली जाणार असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
चार वर्षात संपूर्ण जगाला हादरवून सोडलेल्या कोरोनाचा राज्यात पुन्हा येतोय. राज्यात कोरोनाच्या जेएन अवतीभोवती वन व्हेरियंटचे रुग्ण आढळत आहे. शिरकाव झाला आहे. त्यामुळे आरोग्य विभागाला सतर्कतेचे निर्देश देण्यात आले. संसर्ग रोखण्यासाठी औषध साठा, साधन सामग्रीसह सज्ज राहावे. तसेच सारी सर्दी, ताप, खोकल्यासह संशयित रुग्णांची कोरोना चाचण्या करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर मागील कोरोनाच्या सर्वच लाटेत रुग्णांसाठी मोठे आधार ठरलेल्या घाटीवाल्यांची नेमकी काय तयारी आहे, याबाबत डॉ. सुक्रे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की, चाळीस आयसीयू बेड तयार आहे. यासह ऑक्सिजन, रेमडेसिवीर ऑक्सिजनसह याचा शुक्रवारी आढावा घेतला. तपासणी करणाऱ्या किटपासून औषधी साठा असो व इतर गोष्टी सर्व दृष्टीने घाटी प्रशासन सज्ज आहे. यापूर्वी आपल्या अगदी पहिल्यापासून सुरू करावी लागली होती, परंतु आता तर डॉक्टर, लॅब आपल्याकडे उपलब्ध आहे. बैठकीत या सर्वांची तयारी राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहे, अशी माहिती घाटी प्रशासनाने दिली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.